नमस्कार मित्रांनो, या कृषी कल्याण यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि विषय आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा. जे जे शेतकरी लाईव्ह आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा आपल्याला आवाज येत असेल तर. तर आपण या व्हिडिओच्या माध्यम या लाईव्हच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची आकडेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहुतांश शेतकऱ्यांना एक मोठा एक प्रश्न आहे की आमच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार का? मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची आकडेवारी संपूर्ण आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे. ही संपूर्ण आकडेवारी आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर राज्यातील पालघर असेल, ठाणे असेल, जालना, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून नऊ विमा कंपन्यांना जवळपास दोन हजार एकोणसत्तर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, हा निधी आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो संपूर्ण आकडेवारी आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि या लाईव्हला लाईक करा, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, आजपासून उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरण केलं जात आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, याचबरोबर ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या चार जिल्ह्यामध्ये, H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव. याचबरोबर याचबरोबर universal Sompo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून Jalna, Gondia, Kolhapur. I C I C I Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर. एस बी आय लाईफच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळे असतील. रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली. युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, Raigad. Cholamandalam Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्याची आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि संपूर्ण शेतकऱ्यांचे कमेंटचे उत्तर सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मला सांगा की आवाज माझा व्यवस्थित येत आहे का? कमेंटमध्ये सांगा की आवाज येत आहे का, आवाज येत आहे का सांगा फक्त. मी तुमच्यापर्यंत संपूर्ण चौतीस जिल्ह्याची आकडेवारी जाहीर करण्याचा प्रयत्न करत आहोत. हां, राम धुमाळे म्हणाल की हो येत आहे, आवाज येत आहे, ठीक आहे. तर आपण प्रत्येक जिल्ह्याची आकडेवारी पंच्याहत्तर टक्के विम्यासाठी पात्र असलेले शेतकऱ्यांची आकडेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर याच्यामध्ये मित्रांनो आता व्हिडिओ शेवटपर्यंत, हा लाईव्ह तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की संपूर्ण चौतीस जिल्ह्याची आकडेवारी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो याच्या याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे पालघर आणि पालघर जिल्ह्यातील सहा हजार तीनशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण आजपासून केलं जाणार आहे. मित्रांनो याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा जिल्हा आहे पालघर जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले होते असे क्लेमधारक शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो ज्या ज्या शेतकऱ्यांचे पात्र होते ते सहा हजार तीनशे त्रेसष्ट शेतकरी आहेत. दुसरा जिल्हा आहे ठाणे आणि ठाणे जिल्ह्यातील सहा आठ हजार तीन शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो तिसरा जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यातील फक्त सातशे तीन शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो रायगड जिल्ह्यातील सात हजार तीनशे त्र्याण्णव शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फक्त दोनशे तीन शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार एकशे तीन शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी पीक विमा भेटणार आहे. तर मित्रांनो संपूर्ण जिल्ह्याची आकडेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करा, तुम्ही हा लाईव्ह शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये मित्रांनो धुळे जिल्ह्यातील दोन हजार एकशे तीन शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सात हजार एकतीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे.
याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पुणे जिल्ह्यातील एकवीस हजार सातशे एकाहत्तर शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी आहेत. सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी, याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील फक्त याच्या अगोदरही मी सांगितलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी यांना मिळणार नाही पीक विमा. याच्यामध्ये दोनशे अठ्ठावीस शेतकरी फक्त फक्त पात्र आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी पंच्याहत्तर टक्केसाठी पात्र केलेले आहेत, ज्यामध्ये दोन लाख त्रेसष्ट हजार आठशे बहात्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो बीड जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. <coughs> याचबरोबर लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो अजून एक तुमच्या माहितीसाठी सांगतो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक, एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. धाराशिव जिल्ह्यातील सहा महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर पंचवीस टक्के अग्रिमचं वाटप बाकी होतं, त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचं सुद्धा वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये मित्रांनो H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून सहा जिल्ह्यामध्ये पंचा पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण सध्या सुरू आहे. याचबरोबर मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सहा लाख एकवीस हजार दोनशे बहात्तर शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. तो तो संभ्रम म्हणजे आता हिंगोली जिल्ह्यामध्ये मित्रांनो H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास साडेपाच लाख शेतकरी एकंदरीत शेतकरी आपले पात त्यांनी क्लेम केलेला होता, परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त दीड लाख शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण झालं. जवळपास पंच्याऐंशी कोटी रुपयाचं पीक विम्याचं वितरण सात मार्च दोन हजार चोवीस पासून वितरण झालं आणि ते दहा मार्च पर्यंत थांबलं. परंतु अद्यापर्यंत हिंगोली जिल्ह्यातील साडेतीन लाख शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. पंचवीस टक्के अग्रिमचाच पीक विमा त्या शेतकऱ्यांना भेटलेला नाही. परंतु मित्रांनो लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच जे काही हिंगोली जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये निवडणूक सव्वीस मार्चला काहीतरी आहे, या निवडणुकीच्या अगोदरच म्हणजे आजपासून हे वितरण सुरू होईल आणि वीस एप्रिलपर्यंत हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण संपूर्णपणे होईल अशी एक अपेक्षा आहे. याचबरोबर मित्रांनो भुल छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. सध्या तरी एवढी अपडेट आपल्यापर्यंत उपलब्ध आहे. या शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे. अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. <clears throat> याचबरोबर मित्रांनो वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर शेतकरी पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना जवळपास बारा ते तेरा कोटी रुपयाचा पीक विमा पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून भेटू शकतो. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम, याचबरोबर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. मित्रांनो याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार, गोंदिया जिल्ह्यातील बावीस हजार आणि चंद्रपूर चंद्रपूर जिल्ह्यातील जवळपास त्रेसष्ट हजार शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो आता हे संपूर्ण पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची आकडेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण जवळपास मित्रांनो आठ अनुदानाचे पैसे, वेगवेगळ्या आठ अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो सततच्या पावसाचं अनुदान असेल, याच्यामध्ये अकरा जिल्ह्यातील अतिवृष्टीचं अनुदान असेल, अवकाळी पावसाचा असेल, पीक विम्याचा असेल किंवा पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यातील दुष्काळग्रस्त जाहीर झालेल्या महसूल मंडळातील तालुक्यातील शेतकऱ्यांना मदत असेल, मागील तीन वर्षापूर्वीचं अनुदान, दहा जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृष्टी अनुदान व रब्बी पीक विमा दोन हजार बावीस व खरीप पीक विमा दोन हजार बावीस हे संपूर्ण वाटप केलं जाणार आहे. याच्या याच्यावरती आपण व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत, तो आपल्या कृषी कल्याण चॅनलवरती जाऊन सर्व शेतकऱ्यांनी बघावे. त्याच्यामध्ये शेतकरी संख्या आकडेवारी संपूर्ण दिलेली आहे. आता मित्रांनो आपण कमेंट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिली कमेंट आहे की D G D P G R D P group यांची कमेंट आहे की भाऊ नांदेडचं कार्ड अप अपडेट आहे का, काही अपडेट आहे का विम्याचं? हो, नांदेड जिल्ह्याचं नांदेड जिल्ह्याचं मी आताच अपडेट सांगितलं सांगितलेलं आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास तीनशे अकरा कोटी रुपयाचा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम म्हणून वाटप केला. नांदेड जिल्ह्यामध्ये जी काही विमा कंपनी कार्यरत आहे, जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमसाठी जवळपास तीनशे अकरा कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालं आणि आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी सहा लाख एकवीस हजार दोनशे बहात्तर शेतकरी पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत.
मारुती जाधव, हिंगोलीला काही आलं नाही, काही आलं नाही, हिंगोलीला काही आलं नाही. हिंगोली जिल्ह्यामध्ये दीड लाख शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पिकविमा वाटप झालेला आहे. काही काही शेतकऱ्यांना हेक्टरी पस्तीस हजार येत आहेत, काहींना दोन हजार, तीन हजार, दहा हजार, वीस हजार अशा पद्धतीचा पिकविमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये राहिलेल्या साडेतीन लाख शेतकऱ्यांना लवकरच विम्याचं वितरण केलं जाईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कधी पडणार आहे सचिन काकडे, कधी पडणार आहे परभणी जिल्हा? परभणी जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळातील जवळपास चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे सुरू केलं जाणार आहे. लवकरच वाटप होणार आहे. राम धुमाळे कधीपर्यंत मिळणार? आपला जिल्हा कमेंट करा, मी नक्की माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. एकनाथ, नाशिक जिल्हा सटाणा, नाशिक जिल्ह्यातलं मी आताच अपडेट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक्क्याऐंशी हजार एकशे तीन शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. अजून काही कमेंट, आपले प्रश्न असतील तर नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. अहमदनगर कधी मिळणार? हां, दहा अहमदनगरचं पण म्हणजे अहिल्यानगरचं मी सांगण्यात सांगितलेलं आहे याच्या अगोदरच. अहिल्यानगर जिल्ह्याचं अपडेट जर घ्यायचं झालं तर जवळपास अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला आहे. काही शेतकरी बाकीसुद्धा आहेत आणि जवळपास अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचं वितरण लवकरच केलं जाणार आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आता पुढची कमेंट, अकोला कधी भेटणार? अकोलाचं सुद्धा अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आजपासून पीक विम्याचं वाटप सुरू होणार आहे. आज जर झालेलं नसेल तर उद्यापासून पंकज राठोड, मी तुम्हाला सांगेल की अकोला जिल्ह्यामध्ये आजपासून पीक विम्याचं वाटप झालेलं नसेल तर उद्यापासून पीक विम्याचं वितरण सुरू करण्यात येईल. हिंगोलीचा कधी मिळणार? राजकुमार भगत, हिंगोलीचा पीक विमा दीड लाख शेतकऱ्यांना वाटप झालेला आहे, साडेतीन लाख शेतकऱ्यांना बाकी आहे, ते लवकरच वाटप होणार आहे. जालना जिल्हा कधी? मित्रांनो, मी सगळी माहिती या लाईव्हच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही कदाचित लाईव्हला उशीर आले असाल तर सुरुवातीपासून बघण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या विश्वासाचं चॅनल आहे, संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी धने नक्की देण्याचा प्रयत्न करतो आहे. धडपडीने काम करतो. पंकज राठोड धन्यवाद. हो धन्यवाद दादा. अंगद खाडे, कळंब तालुक्यामध्ये कधी? कळंब तालुका म्हणजेच धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास जवळपास छत्तीस महसूल मंडळे याच्या अगोदर वाटप केलेले होते आणि सहा महसूल मंडळामध्ये विमा वाटप राहिलेला होता आणि त्या सहा महसूल मंडळामध्ये वाटप करायला सुरुवात झालेली आहे अशी माहिती तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. अंगद खाडे, होय, हा बरोबर आहे. अहिल्यानगर कधी मिळणार? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विमाचं वाटप येणाऱ्या दोन दिवसापासून वाटप सुरू होणार आहे. दोन लाख एकतीस हजार शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर आहे. धाराशिव जिल्हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी वाटप सुरू होईल? धाराशिव जिल्ह्यामध्ये उद्यापासून वाटपाची शक्यता आहे, अशी तरी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. संपूर्ण अपडेट आपण वाटप सुरू झाल्यानंतर आपण पुन्हा बघण्याचा प्रयत्न करूया. हा, मी दा तुमची कमेंटचं उत्तर दिलेलं आहे. जिंतूर तालुका परभणी सांगा सर. हा, जिंतूर तालुका परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यातील जवळपास एकच मिनटं मी पुन्हा एकदा माहिती चेक करतो, चूक जर झाली असेल तर पुन्हा एकदा सांगतो. चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी, चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे. जालना जिल्ह्यातील तीन लाखापेक्षा जास्त शेतकरी म्हणजे तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. अजून आपल्या काही कमेंट असतील, कर्जमाफी संदर्भात काही प्रश्न असतील तरी सांगा. मी संपूर्ण आजपासून आपण एक दिवस आड करून रोज लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करूया. अमरावती जिल्हा तालुका नांदगाव खंडेश्वर आम्हाला अजून पंचवीस टक्के विमा मिळाला नाही. संदीप सवाई, हां हे पण आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटलेला नाही त्यांचा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप थांबवलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटलेला नाही त्यांना पंचवीस टक्के अग्रिम आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आणि असा एकूण शंभर टक्के पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जमा केला जाणार आहे. आणि लोकसभा निवडणुकीचं एक औचित्य साधून सरकारच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, हे जर वाटप लोकसभा निवडणुकीपूर्वी जर झालं तर शेतकऱ्यांना वाटेल की शेत सरकारने पैसे टाकले, आम्हाला विम्याचे टाकले, सरकारने टाकले, मग आम्हाला सरकारला याचा फायदा होईल. ह्या निवडणुकीचा ध्येय उद्दिष्ट हेच आहे. अंगद खाडे, दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस कर्जमाफी झाली आहे का नाही? नाही झालेली आहे. अद्यापर्यंत निर्णयसुद्धा सरकारने घेतलेला नाही. परंतु अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस दोन वर्षापूर्वी अर्थमंत्री होते त्यांच्या माध्यमातून एक माहिती देण्यात आलेली होती की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्या स्वरूपामध्ये राब लागू करणार. मग त्यांनी जर नव्या स्वरूपामध्ये जर लागू केली तर दोन हजार एकोणीस पासूनच्या दोन हजार तेवीस पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. अद्यापर्यंत निर्णय झालेला नाही कोणताही कोणत्याही चुकीच्या गोष्टीवर व्हिडिओवर बळी पडू नका. अहमदनगर जिल्हा नेवासा बुद्रुक मंडळ आहे का मंजूर? हा मी महसूल मंडळने अपडेट येणाऱ्या दोन दिवसापासून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. राज्यातील संपूर्ण सगळ्या जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला दोन दिवसामध्ये संपूर्ण उपलब्ध करून घेणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्याचा दोन दोन तीन तीन जिल्ह्याचा एक व्हिडिओ करून महसूल मंडळ न्याय तालुका न्याय अपडेट घेण्याचा प्रयत्न करूयात. पण चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जर व्हिडिओ टाकला तर तुम्हाला संपूर्ण नोटिफिकेशन येईल आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला माहितीसुद्धा भेटेल. तर मित्रांनो, आपण या या लाईव्हच्या माध्यमातून राज्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भात या लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यवतमाळचे पीक विमा भेटला नाही, हा वाटप सुरू होणार आहे लवकरच. स सांगली जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी येईल सांग सर सांगा. सांगली जिल्ह्याचं मी आताच सांगण्याचा प्रयत्न केला, अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी पात्र आहेत. सगळ्या जिल्ह्याचा अपडेट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही एकदा लाईव्ह पुन्हा परत एकदा बघा. तर मित्रांनो, आता असेच आपण एक दिवस आड करून संपूर्ण शेती संदर्भात योजनाची माहिती, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, संपूर्ण माहिती आपण या लाईव्हच्या माध्यमातून एक दिवस आड करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सब सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत आपल्या चॅनलची लिंक शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, हे लाईव्ह इथेच थांबवतो. धन्यवाद.